महाराष्ट्रामध्ये लोकसभेचा जो कौल महाराष्ट्रातल्या जनतेने दिलेला आहे तो अतिशय सत्ताधाऱ्याला चपराक आहे असं मी म्हणेन निवडणूकच नाही आणि विरोधी पक्षच या देशात आणि राज्यात नाही आहे अशी वलगणा जे करत होते त्यांना मतदारांनी धडा शिकवलेला आहे महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला घवघवित यश लाभलंय याबद्दल महाराष्ट्रातल्या मतदारांचे मी आभार व्यक्त करू इच्छितो मराठवाड्यामध्ये विशेषतः दोन तृतीयांशून अधिक हो जागा जवळपास आठ पैकी सात जागा या महाविकास आघाडीच्या निवडून आलेले आहेत मला असं वाटतं की हे ऐतिहासिक आहे इतिहासामध्ये याची नोंद कायमची राहील असा निकाल मराठवाड्यामध्ये मतदारांनी दिलेला आहे याबद्दल मराठवाड्याच्या मतदारांचे देखील मी आभार व्यक्त करू इच्छितो आपण मराठवाडा फिरलेला आहात कोणत्या मुद्द्यावरती लोकांनी घेतल्या होते आणि साथ आहे महाराष्ट्रामध्ये जे गलिच्छ राजकारण सुरू आहे फोडाफोडीच राजकारण जे झालं बेकारी वाढलेली आहे शेतीमालाला भाव नाही आहे महागाई वाढलेली आहे भ्रष्टाचार खोपावलेला आहे एकंदरीतच कुठलाही घटक महायुतीच्या सरकारवर खुश नाही आहे हेच मतदानातून महाराष्ट्रातल्या मतदारांनी दाखवून दिलेलं आहे मला असं वाटतं की महाविकास आघाडी इंडिया आघाडीला हे जे घवघवीत यश मिळालेलं आहे भारत सरकार महाराष्ट्र सरकार याचं जे अपयश गेल्या काही काळापासनं राहिलं त्याची कारण आहेत अनेक फॅक्टर्स आहेत याच्यामध्ये आणि नक्कीच आरक्षणाचं राजकारण जे या राज्यामध्ये राहिलं त्याच्यामध्ये अनेक समाजाला फसवण्याचं काम महायुती सरकारकडनं जे झालं त्याचा देखील फटका हा महायुतीला बसला असं मी म्हटलं तर चुकीचं चुकीचं होत संभाजीरावने आपल्याला शुभेच्छा दिलेल्या आहेत आपले यश आपण यश काबीच केलं आहे आणि ते आपल्याला शुभेच्छा देतात आणि ते विकासाच्या मुद्द्यावरती ते आपल्या सोबत आहे असं देखील त्यांनी वक्तव्य केलं आनंद आहे सर नंबर एक दोन तीन या चर्चेमध्ये मी पडू इच्छित नाही महाविकास आघाडीचं हे यश आहे इंडिया आघाडीचं हे यश आहे आणि म्हणून या विजयाचा आनंद आम्हाला घेऊ द्या आणि पुढे काय काय होईल हे सगळ्यांच्या विचारानं संमतीनं करण्याचा आमचा प्रयास असेल एवढंच या निमित्तानं मला सांगावं लातूर खरं आहे नांदेडचा विजय हा महाविकास आघाडीचा होईल हे आम्हाला अपेक्षित होत वसंतराव चव्हाण यांनी उमेदवारीचा अर्ज दाखल केल्यापासून जी चर्चा होती ती सकारात्मक होती आणि निकालाही तसाच लागलेला आहे त्यामुळे काही फार आश्चर्य त्याचं आम्हाला नाहीये नांदेड नेहमीच काँग्रेसच्या बाजूने उभा राहिलेला आहे आणि ती पुन्हा एकदा सिद्ध झालंय याचा आम्हाला आनंद आहे आणि नांदेडकरांचे विशेष आभार या निमित्तानं मी व्यक्त करू इच्छितो बीडमध्ये जसं आपल्याला कल्पना आहे की तिथं अटीतटीची निवडणूक झाली आणि या अटीतटीच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा विजय झाला याच्याबद्दलही आम्हाला आनंद आहे लक्षवेधी निवडणूक ही ठरली ती जालन्याची जालना, जालना लोकसभा मतदारसंघ हा कुठल्याच सर्वेक्षणामध्ये महाविकास आघाडीला दिला नव्हता पण कल्याण काळेनी हे करून दाखवलं याबद्दल कल्याण काळे यांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे मला असं वाटतं की मराठवाड्यामध्ये एक नव्या पर्वाला आता सुरुवात होते आहे आणि याकडं सगळे आतुरतेने वाट पाहत आहेत बऱ्याच ठिकाणी मला असं वाटतं कार्यकर्त्याचं कामच असतं पक्षाचं काम करणं प्रचार करणं मला असं वाटतं की हा विजय हा महाविकास आघाडीचा आहे आणि सगळ्यांचा या विजयाच्या सगळ्यांनाच आपल्या मी शुभेच्छा व्यक्त